इकडच्या जनतेला पहिली गोष्ट कोकणचा कॅलिफोर्निया नको आहे. कोकण हे कोकण म्हणूनच सुंदर वाटतं आणि तसंच राहू दे.
हे करतात ते बरोबर नाही, कारण होतं ते सरकार बरोबर होते, हे तर मला मान्य, तुम्हाला मान्य करावंच लागणार.
मतदान करणे आवश्यक आहे. जे ते 6 वर्षांनी निवडणूक येते, ह्या निवडणुकीमध्ये सर्वांनी भाग घेतला पाहिजे. पण मतदान करताना फक्त विचार करायला आवश्यक आहे. आजची परिस्थिती फार भयंकर आहे आणि बिकट परिस्थिती वाढते आहे. या बिकट परिस्थितीला तोंड देण्याचं काम सर्व जनतेचं आहे आणि ते जनतेने जर केलं तरच ह्याच्यातून मार्ग निघेल, नाहीतर मार्ग निघणं अशक्य आहे. महागाई एवढी डोक्याला पोचली आहे की त्या महागाईतून बाहेर पडणं फार उशीर. मुलं, जी तरुण मुलं आहेत, मुली आहेत, या बेकार आहेत, त्यांना नोकरी नाहीत आणि या नोकरीमुळे त्यांच्या आजची जी वाढली आहे, जी गरिबी जी वास्तव वाढते ते याच्यामुळे वाढते. तर ही याच्यावरती राजकारण लोक काहीच विचार नाही. यांना फक्त एवढंच आहे की आपण निवडणूक घेतो, निवडणूक घ्यायचं, आपण निवडून यायचं, आपली पोट भरायची, बाकी जनतेचं यांना काही चालतं तर नाही आहे. ह्या जनतेने यांनाच आपला हात कसा काय ते दाखवला पाहिजे. ते हे जे हत्यार आहे हे निवडणुकीचं हत्यार आहे आणि या निवडणुकीमध्ये मला वाटतं याचा प्रचिती येईल असं मला वाटतं. जय हिंद.
मालवणमध्ये अपेक्षा अशा पहिली आहे लाईटची. इकडे इलेक्ट्रिसिटीचा खूप प्रॉब्लेम आहे मोठा. का जरा पाऊस लागला, जरा वारा लागला, कुठचंही वादळ आलं की पहिलं जातं ते म्हणजे लाईट. इथे इकडच्या जनतेला खूप मोठ्या प्रमाणावर समस्या लाईटच्या उद्भवतात. माझी अशी विनंती आहे की लाईटची आणि भुयारी गटार, पूर्वी 10 वर्षापूर्वी जो भुयारी गटार खोदला गेला होता, तो भुयारी गटार आता कुठे गेला मला पण नाही माहिती आहे कोणासाठी, किंवा त्या भुयारी गटामध्ये नक्की कोण राहतं मला पण नाही माहिती आहे. ती जी योजना केलेली होती त्याच्यामध्ये बरेचसे पैसे खाले गेले आहेत. ती योजना पुन्हा त्याचं हे करून व्यवस्थित हे केलं पाहिजे, कारण पावसामध्ये काही ठिकाणी पाण्याचा खूप हे होतो. तसं एवढं इथे पाणी भरत नाही, पण पावसामध्ये काही ठिकाणी नक्कीच गटाराच्या समस्या उद्भवतात. इकडच्या जनतेला पहिली गोष्ट कोकणचा कॅलिफोर्निया नको आहे. कोकण हे कोकण म्हणूनच सुंदर वाटतं आणि तसंच राहू दे. कॅलिफोर्निया वगैरे आम्हाला काहीच नको आहे. आणि कोकणमध्ये बेरोजगार, रोजगार असं आत्तापर्यंत तसं काहीच नाही. इकडची मोस्टली सुशिक्षित मुलं आहेत ती मुंबईलाच जातात जॉबला. इकडे असं आजपर्यंत कोणी असं हे केलेलं नाही आहे. आहेत इकडे स्वतःचे स्वयंरोजगार, म्हणजे इकडे समुद्राच्या साईडला स्कुबा डायव्हिंग आहे, वॉटर स्पोर्ट, पॅरासेलिंग, हॉटेल व्यवसाय विकसित होत आहेत. पण त्यांनाही काही गोष्टीमध्ये गव्हर्नमेंट म्हणजे पोलीस अडवून दाखवतात. त्या बाबतीत जरा व्यवस्थित त्यांच्यासाठी एक नियमावली हे केली तर सगळ्यांसाठी बरं होईल. मला अगदी स्पष्ट वाटते की यावेळी गेल्या वर्षीप्रमाणे यावेळी बी विनायक राऊतच येणार आहेत, कारण जनतेला माहीत आहे पैशाला महत्त्व तेवढं नाही आहे. कितीही खोके वाटले, कितीही खोके हे केले तरी जनता ही सत्याचीच बाजू घेते. जनतेची कितीही दिशाभूल केली तरी जनतेला माहीत आहे आमच्या सिंधुदुर्गामध्ये कोणी कामं केली आहेत.
आणि विनायक राऊत म्हणजे एकदम असं व्यक्तिमत्व आहे, सगळ्यांशी मिळून मिसळून, अगदी अजिबात इगो नाही त्यांना, अगदी सगळ्यांशी मिळून मिसळून राहतात. जसे आमचे आमदार आहेत वैभव नाईक, अगदी सगळ्यांच्या घरी, आमच्याकडे पण येतात ते, प्रत्येकाच्या घरी अगदी परिवाराप्रमाणे राहतात. तसेच विनायक राऊत यावेळी नक्की येणार आहेत, अगदी गेल्या वेळीसारखे त्याच फरकाने येतील, किंबहुना त्याच्यावेळी जास्त फरकाने येतील. नारायण राणे मला अजिबात वाटत नाही येतील असं.
मोदी इलो की नाही, मोदीन सगळा काय अन्न बिन्न सगळा काय पुरवला हे खरा असा. पण आम्ही की नाही पैसो पैसो करून जे बँकेने पैसे ठेवले होत ते बँक बंद झाले आहेत. ते कशावरून बंद झाले? ते आमच्या पैसे कसे मिळतले ते आमका? ते आमच्या मोदीन सोय करूची. मग गाय गरीब आम्ही, आमचो मुलगो नाही, आमका एक मुलगो असा तो आमचो कामाक नाही, धंद्याक नाही, खेका नाही. हा, ते ह्या पैशांची सोय काय आमच्या गरिबांच्या? त्या पैशांची सोय मोदीन करूची. सगळ्या बँका बंद कशासाठी केले नव्हत?
हे करतात ते बरोबर नाही, कारण होतं ते सरकार बरोबर होते, हे तर मला मान्य, तुम्हाला मान्य करावंच लागणार. आजच्या या सरकारनं साफ सर्वसामान्य माणसाक मारून टाकलेलं आहे, या भाषेत मी सांगते. कारण डिझेल पेट्रोल वाढल्यामुळे गाय गरिबांना जगणं अशक्य आहे. आज रॉकेल बी बंद करून टाकलेलं आहे. गॅस झालो 1100-1200, आता निवडणुकीचं आमिष दाखवून 200 रुपये फक्त कमी केल्याने उद्या ते वाढणार हे आम्हाला माहितीच आहे आणि जनतेकसुद्धा माहिती आहे.
नारायण राणे साहेबांनी एक वक्तव्य केलं आहे, कोकणामध्ये बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आणि कोकणचा कॅलिफोर्निया करणार. तर त्याबद्दल थोडक्यात काही सांगू शकाल का?
हो, करणार ते.
सांगा, तुमचं काय मत आहे संपूर्णपणे?
म्हणून नारायण राणे आहेत म्हणजे करणार, त्यात काही वाद नाही.
जनमानसामध्ये अशी प्रतिक्रिया उमटलेली आहे की मोदी सरकार ज्यावेळीपासून आलं आहे त्यावेळी सिलेंडरचे भाव वाढत गेलेले आहेत आणि अशा प्रकारे पेट्रोल, डिझेल, रॉकेल तर बंद झालेलं आहे, सगळी महागाई वाढलेली आहे. तर त्याबद्दल काय सांगाल
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे, ते चुकीचं आहे. कारण बाकीचे ज्या काय फॅसिलिटी केल्या आहेत ते कोण लक्षात घेत नाही.
म्हणजे सर्वसाधारण कोणत्या फॅसिलिटी अशा?
फक्त फॅसिलिटी म्हणजे आता गॅससाठी 2-2 महिने रखडायला लागायचं आणि दरही जास्त होते. 2-2, 2,500-2,500 हजारपर्यंत ब्लॅकने मिळायचे सिलेंडर. आता चुटकीसरशी अर्ध्या तासात मिळू शकतो. रेटही कमी आहे. आता का महागाई वाढली त्याप्रमाणे रेट असणार, कमी जास्त होणार.
अजून कोणत्या प्रकारे मोदी सरकारांच्या राज्यामध्ये किंवा त्यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे अशी सवलत मिळालेली आहे किंवा महागाई कमी झालेली आहे?
महागाई कुठलंही सरकार आलं तरी कमी जास्त हे होणारच, यात वाद नाही.
हां, रेशन वगैरे फ्री आहे तसं. सगळं काय काय फॅसिलिटी बऱ्याच दिलेल्या आहेत. ते बेरोजगारांना कामं मिळतात, सगळं चाललं आहे, व्यवस्थित आहे. तेच सरकार आलं पाहिजे.
पुन्हा एकदा मोदी सरकारच आलं पाहिजे.
आलं पाहिजे, होय.
कोकणामध्ये नारायण राणेच्या विरोधी म्हणून विनायक राऊत उभे आहेत, तर त्यांच्याबद्दल काही सांगू शकाल का?
हं. हं. त्यांच्याबद्दल काय सांगणार, ते आता मध्येच आता आले, इतके वर्ष कुठे आहे, 10 वर्षात आलेच नाही ते. कधीतरी येतात, निवडणुकीच्या वेळी येतात, बाकी काय नाही.